केवळ एका विनोदामुळं कुणाल कामराच्या पाठीमागं अख्खं महाराष्ट्र सरकार आणि शिंदेंची शिवसेना लागलेली आहे. शिंदेंच्या शिवसैनिकांनी त्या सभागृहाची तोडफोड केली, कुणाल कामराला धमक्या दिल्या, त्याच्या विरोधात एक नव्हे तर तब्बल दोन दोन एफ आय आर दाखल झालेले आहेत. पण एवढं सगळं करूनही कुणाल कामरा अजूनही हाती आलेला नाहीये. आणि काल दिवसभरामध्ये ज्या दोन घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्यामुळं तमिळनाडू कैसे पोहोचेगा भाईच्या पाठोपाठ कुणाल कामरा तक कैसे पोहोचेगा भाई असं म्हणण्याची वेळ शिंदेंच्यावर आणि शिंदेंच्या शिवसैनिकांवर येऊ शकते. दोन महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. एक आहे दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टातली आणि दुसरी आहे तमिळनाडूमधली मद्रास हायकोर्टातली. सगळ्यात पहिल्यांदा मद्रास हायकोर्टामध्ये काय झालं तर एकतर कुणाल कामरा कधी एकदा मुंबईत येतोय अशी वाट शिंदेंचे शिवसैनिक बघतायत, पण ते सध्या तरी थोडंसं लांबणीवर पडलेलं आहे. कारण कुणाल कामराचा जन्म जरी मुंबईतला असला तरी दोन हजार एकवीस बावीसपासून तो तमिळनाडूतल्या पॉंडिचेरीमध्ये राहतो. आणि या सगळ्या प्रकरणानंतर जेव्हा दोन दोन एफ आय आर मुंबई पोलिसांनी दाखल केल्या तेव्हा त्यानं अटकपूर्व जामिनासाठी मद्रास हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. त्याचं म्हणणं आहे की मी इथं आता व्यवसायाच्या निमित्तानं राहतोय आणि मला आता तातडीनं मुंबई हायकोर्टात जाणं शक्य नाही आहे, त्यामुळं माझी याचिका इथं ऐकली जावी असं म्हणून त्यानं अर्ज दाखल केला आणि त्याला अटकपूर्व जामीन मिळालेला आहे. सात एप्रिलपर्यंत ही सुनावणी जी आहे ते पुढे गेलेली आहे, त्यामुळं किमान सात एप्रिलपर्यंत तरी मुंबई पोलीस त्याला हात लावू शकणार नाहीत. तमिळनाडूमध्ये जाऊन सुद्धा त्याला अटक करू शकणार नाहीयेत. दुसरी गोष्ट सुप्रीम कोर्टामध्ये घडलेली आहे आणि अत्यंत महत्त्वाचा निकाल सुप्रीम कोर्टानं दिला आहे. खूप कमी वेळा इतका थेट परखड निकाल सुप्रीम कोर्ट देत असतं आणि या निकालामध्ये कोर्टानं हे सांगितलंय की एखाद्या कलाकृतीनं धक्का बसावा इतकं आपलं प्रजासत्ताक हे कमकुवत नाहीये. कविता, नाटक, चित्रपट, विडंबन यामुळं जीवन अर्थपूर्ण होतं आणि पोलिसांना खरं तर ते कळायला पाहिजे. एखादा विनोद समजून घेण्यासाठी आता आपली लोकशाही जी आहे ती पंच्याहत्तर वर्षांची झालेली आहे आणि त्यामुळं आपल्या प्रजासत्ताकाचा पाया इतका डळमळीत नाहीये असं म्हणत सुप्रीम कोर्टानं एक अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. कुठल्या केसमधला निकाल आहे? काँग्रेसचे राज्यसभा खासदार इम्रान प्रतापगडी यांच्या विरोधात गुजरातमध्ये तीन जानेवारीला एक एफ आय आर दाखल झालेली होती. कशावरनं? तर इम्रान प्रतापगडी यांनी त्यांच्या इन्स्टाग्राम अकाउंटवरनं एक व्हिडिओ पब्लिश केला आणि त्या व्हिडिओला जे त्यांनी जी कविता वापरलेली होती त्या कवितेवरून हा सगळा वाद सुरू झाला. लक्षात घ्या की ही कविता त्यांनी म्हटलेली पण नव्हती, फक्त त्या कवितेचे शब्द जे आहेत ते त्यांनी बॅकग्राऊंडला वापरलेले होते आणि त्याच्यामुळं थेट गुजरातमध्ये ही एफ आय आर दाखल झालेली होती. काय कविता होती ती? तर ती कविता अशी होती, ऐ खून के प्यासो बात सुनो, अगर हक की लढाई जुल्म सही, हम जुल्म से इश्क निभा देंगे. थोडक्यात आधी हा व्हिडिओ ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल की ही कविता इतकी का टोचलेली होती.
ऐ खून के प्यासों बात सुनो, गर हक की लड़ाई जुल्म सही, हम जुल्म से इश्क निभा देंगे, हम जुल्म से इश्क निभा देंगे. गर शम्मा गिरिया आतिश है, हर राह वो शम्मा जला देंगे. गर लाश हमारे अपनों की, खतरा है तुम्हारी मसनद का. उस रब की कसम हंसते हंसते कितनी लाशें दफना देंगे. ऐ खून के प्यासों बात सुनो, ऐ खून के प्यासों बात सुनो.
ज्यावेळी त्यानं ही पोस्ट केली त्याच्यानंतर लगेचच गुजरातमधल्या जामनगरमध्ये पोलिसांनी एफ आय आर दाखल केली आणि सतरा जानेवारीला, हे पण लक्षात घ्या की आपण आता सुप्रीम कोर्टाबद्दल बोलतोय, पण गुजरातच्या हायकोर्टानं काय केलं होतं? मोदी शहांच्या गुजरातमध्ये या हायकोर्टानं इम्रान प्रतापगडी यांच्याबद्दलची ही तक्रार योग्य आहे, त्याच्याबद्दल अधिक इन्व्हेस्टिगेशन गरजेचं आहे असं म्हणत त्यांना जामीन द्यायला नकार दिलेला होता. आणि गुजरात हायकोर्टाच्या या वर्तनाचा सुद्धा निषेध सुप्रीम कोर्टानं आपल्या निकालामध्ये घेतलेला आहे. सुप्रीम कोर्टानं हे स्पष्ट सांगितलेलं आहे की एखादी गोष्ट जरी न्यायमूर्तींना पटली नाही तरीसुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण त्यांना करता आलं पाहिजे, असं म्हणत त्यांनी एक प्रकारे गुजरात हायकोर्टाच्याच या सगळ्या भूमिकेवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. आणि मूळ आरोप काय होता, तर जी कविता मी तुम्हाला ऐकवली ती कविता हिंसा भडकवणारी आहे, दोन समाजामध्ये वितुष्ट निर्माण करणारी आहे असा आरोप करण्यात आलेला होता. मुळामध्ये ही कविता जी आहे ती अहिंसेची प्रतिक्रिया देणारी आहे की तुम्ही कितीही आमच्यावरती दडपशाही करा, आम्ही त्याला हसत हसत सहन करू, हे सांगणारी ती कविता आहे. पण तरीसुद्धा इतकी साधी गोष्ट गुजरात पोलिसांच्या डोक्यामध्ये शिरली नाही. अर्थात हे सगळं एका राज्यसभा खासदाराच्या विरोधात घडतंय, त्यामुळं सामान्य माणसांची तर कथा नेमकी काय असू शकते जर एखाद्या खासदाराला आपल्या एका साध्या पोस्टबद्दल इतकं झगडावं लागत असेल, त्याच्या विरोधात कोर्टात एफ आय आर दाखल होतात, सुप्रीम कोर्टामध्ये जा जावं लागत असेल, तर ही गोष्ट किती गंभीर आहे हे तुमच्या लक्षात येऊ शकतं. पण या सगळ्याबद्दल सुप्रीम कोर्टानं शेवटी एक चांगला निर्णय दिला. न्यायमूर्ती अभय ओक जे मूळचे महाराष्ट्राचे आहेत आणि दुसरे एक न्यायमूर्ती या दोघांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला. सगळ्यात महत्त्वाचं ऑब्झर्वेशन या निकालातलं काय आहे, तर कोर्टानं हे स्पष्ट केलेलं आहे की अशा अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या केसमध्ये थेट एफ आय आर दाखल करता येणार नाही. पोलिसांनी आधी प्राथमिक चौकशी किंवा प्रिलिमिनरी इन्क्वायरी जी आहे ती केली पाहिजे. आता आपल्याकडं I P C गेल्यानंतर भारतीय नागरिक संहिता आलेली आहे आणि त्या अंतर्गत जी कलमं आहेत त्याच्यामध्ये जर थेटपणे अशा कारवाया होऊ लागल्या तर ते खूप घातक ठरलं असतं, पण सुप्रीम कोर्टानं याला वेळीच आवर घातलेला आहे. आणि ही गोष्ट याच्यामध्ये खूप महत्त्वाची म्हणावी लागेल की कुणाच्या विरोधात एखादी कविता, एखादं विडंबन, एखादा विनोद आवडला नाही म्हणून थेट एफ आय आर करण्याच्या आधी सुप्रीम कोर्टातल्या या निकालाचा हवाला जो आहे तो आता दिला जाईल. सुप्रीम कोर्टाने या निकालात काय म्हटलं आहे, तर एखादी व्यक्ती किंवा व्यक्तींचा समूह यांची वैचारिक अभिव्यक्ती हा सुदृढ आणि सुसंस्कृत समाजाचा अभि अविभाज्य घटक आहे. घटनेच्या अनुच्छेद एकवीसनं दिलेली सन्माननीय जीवन जगण्याची हमी वैचारिक किंवा मतस्वातंत्र्याच्या विना अशक्य आहे. चोपन्न पानाच्या निकालपत्रामध्ये सुप्रीम कोर्टानं हे म्हटलेलं आहे. एखाद्या मोठ्या समूहाला दुसऱ्याची मतं पटली नसली तरी त्या व्यक्तीच्या अभिव्यक्ती आदराचा आदर राखायलाच हवा. ज्यांच्यात नेहमी असुरक्षिततेची भावना असते, तसेच टीका झाल्यावर आपली ताकद किंवा पदाला धोका आहे असं जे मानतात त्यांच्या दृष्टिकोनातून लिखित किंवा मौखिक शब्दांच्या प्रभावाचं आकलन करता येणार नाही. म्हणजे एकीकडे कुणाल कामराच्या बद्दलची ही सगळी केस आणि त्याच दरम्यान सुप्रीम कोर्टाचा हा निकाल आलेला आहे. खरं तर गुजरात हायकोर्टानंच हे प्रकरण वेळीच थांबवायला पाहिजे होतं, पण तुम्हाला माहिती आहे की ते का थांबलं नाही. राहुल गांधींच्या बाबतीत सुद्धा अशाच पद्धतीनं घाई गुजरात हायकोर्टानं त्यावेळी केलेली होती, जेव्हा त्यांना दोन वर्षांची शिक्षा झालेली होती आणि आता सुप्रीम कोर्टानं हा महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे. त्यामुळं कुणाल कामराच्या बाबतीत एकतर त्याला अटकपूर्व जामीन मिळाला, त्याची याचिका मद्रास हायकोर्टामध्ये आहे आणि दुसरीकडं सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय. त्यामुळं बाहेर जे काही चित्र चाललेलं आहे, म्हणजे महाराष्ट्रातले एक मंत्री शंभूराज देसाई हे कुणाल कामराला टायरमध्ये घालून भा मारण्याची भाषा करतायत. घटनात्मक पदावरती आपण बसलो आहोत याचा विसर बहुधा त्यांना पडतोय आणि अशा तालिबानी संस्कृतीचं समर्थन जाहीरपणे ते करतायत. त्यामुळं केवळ एक गोष्ट सहन झाली नाही म्हणून त्या व्यक्तीच्या पाठीमागं लागण्याचा हा जो एक प्रकार सुरू झालेला आहे त्याला किमान सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालानं तरी थोडंसं रोखलं जाईल अशी आपण आशा करूयात. कुणाल कामराच्या बाबतीत काय काय झालंय बघा, की त्याच्या स्टुडिओची तोडफोड झाली जिथं त्यानं दोन फेब्रुवारीला तो शो रेकॉर्ड केलेला होता. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या व्हिडिओवरती टी सिरीजनं विचित्र कारणं देऊन बंधन आणायला सुरुवात केलेली आहे की त्यानं जी गाणी म्हटली त्याच्यातून कॉपीराईटचं उल्लंघन होतं. खरं तर त्या गाण्यामध्ये त्यानं केवळ चाल वापरलेली आहे आणि त्या गाण्यातले शब्द त्याचे आहेत, पण तरी देखील हा आगाऊपणा टी सिरीजनं केलेला आहे, त्याचं मॉनिटायझेशन रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दुसरीकडं एक नव्हे दोन एफ आय आर कुणाल कामराच्या विरोधात दाखल झाल्या, म्हणजे की हा कधी एकदा मुंबईत महाराष्ट्रात येतोय अशी वाट सगळे बघतायत. त्याला मारण्याची भाषा, धमक्या तर अनेकांनी देऊन झालेल्या आहेत, पण त्यानं कुणाल कामरानं ज्यावेळी हा शो झाला त्याच्यानंतर सुद्धा जी प्रतिक्रिया दिली त्याच्यानंतर हे सांगितलेलं होतं हातामध्ये संविधान घेऊन की या संविधानाच्या अंतर्गत तुम्ही माझ्यावरती जी कारवाई कराल त्याला सामोरं जायला मी तयार आहे. दुसरीकडं त्यानं याचिकेमध्ये पण म्हटलेलं आहे की मी पोलिसांना पूर्णपणे सहकार्य करणार आहे. त्यामुळं आता या दोन प्रकरणानंतर, दोन सुप्रीम कोर्टातल्या निकालानंतर, एक सुप्रीम कोर्ट आणि एक हायकोर्ट, कुणाल कामराच्या बाबतीत नेमकं पुढं काय होतं हे देशातल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या भवितव्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? खरोखर कुणाल कामरापर्यंत पोहोचण्यात मुंबई पोलीस यशस्वी होतील का, की सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालामुळं अशा सगळ्या उपद्व्यापांना आळा बसेल? तुमची कमेंट नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.